नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार नाशिक ग्रामीण पोलीस भरती दोन हजार तेवीस यामध्ये आलेले प्रश्न. आपण पूर्वी पुढे येणाऱ्या सर्व अपडेट्स पण आपण व्हिडिओमध्ये पाहिले. माझे पूर्वीचे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आता सध्याच पोलीस भरतीमध्ये दोन हजार चोवीसची करंटमधली पोलीस भरती जी निघालेली आहे त्याच्या अपडेट्स माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. पूर्ण स्पर्धा परीक्षेविषयी, पोलीस भरतीविषयी, स्कॉलरशिप परीक्षेविषयी, बुद्धिमत्ता, मॅथमॅटिक्स क्वेश्चन घेतलेले आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पाहू शकता. पोलीस भरतीविषयी रिझनिंग क्वेश्चन, रिझनिंगविषयी क्वेश्चन आहे तर मॅथमॅटिक्स बेसिक मॅथविषयी क्वेश्चन आहे तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर चला तर आपण आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नाशिक पोलीस ग्राम नाशिक ग्रामीण पोलीस भरती दोन हजार तेवीस या परीक्षेमध्ये आलेले मराठी व्याकरणाविषयीचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा आपल्याला काय दिलेलं आहे, फर्स्ट क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, तर बघा दुसरीकडे असलेल्या फायद्याच्या गोष्टी आपल्याला उपयोग नसतो. तर म्हणजे दुसऱ्याकडे असलेल्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसतो सोप्या पद्धतीने म्हणलं तर, म्हणजे दुसरीकडे असलेल्या फायद्याच्या गोष्टी आपल्या काय उपयोगाच्या नसतात. तर म्हणजे जे दुसऱ्याकडे जे कला असती वापरण्याची, म्हणजे अभ्यास करण्याची ट्रिक वगैरे, ती आपण तसं फॉलो करण्याचा किती प्रयत्न केला तर त्या गोष्टीचा आपल्याला काही उपयोग नसतो. म्हणून आपल्याला स्वतः स्वतःची गोष्ट ही करावं लागते. तर ह्या वाक्याचा आपल्याला काय कोणती म्हण ऑप्शनमध्ये दिलेल्या कोणती म्हण योग्य योग्य म्हण ओळखायला सांगितलेली आहे आपल्याला, योग्य म्हण ओळखा. तर बघा काय दिले, लंकेत सोन्याचा विटा. दुसरं काय दिलेलं, दृष्टी आड सृष्टी, नव नव्याचे नऊ दिवस जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तर बघा जावे त्याच्या वंशा म्हणजे एखादी गोष्ट करत असताना आपण म्हणजे समोरचा कसा करतो त्या त्याच्यावर त्याच्या जर गोष्टीला आत्मसात केलं तर आपल्याला कळेल की म्हणजे काय नेमकं आहे त्याच्यामध्ये. तर बघा जावे त्याच्या वंशा याचा अर्थ असा होता नव्याचे नऊ दिवस म्हणजे जसं की सासूचे चार दिवस असतात तसे सुनाचे चार दिवस असतात. त्याच्या पुढे म्हणजे बऱ्याचशा गोष्टीमध्ये नवीन नवीन म्हणजे आपण आप- सुरुवातीला ऑफिस जॉईन केलं तर नवीन नवीन दिवसामध्ये आपल्याला सुरुवातीचे म्हणजे नव्याचे नऊ दिवस, तर असा अर्थ होतो त्या म्हणीचा. तर बघा दृष्टी आड सृष्टी म्हणजे आपण बाहेरच्या ठिकाणी तेलकट वस्तूचं श्रवण करतो तर त्या व्यक्तीने कसे बनवलेले आहेत हे आपल्याला काय माहीत नसते. म्हणजे दृष्टी आड सृष्टी म्हणजे त्याने कशाही पद्धतीने केलेलं असतं तरी आपण आपण आवडीने खाऊ शक खातो, म्हणून त्याला त्या म्हणीचा अर्थ काय होता, दृष्टी आड सृष्टी. तर बघा लंकेत सोन्याचा विटा, लंकेत सोन्याच्या विटा म्हणजे त्या लंकेमध्ये असणाऱ्या गोष्टीचा आपल्याला काय उपयोग, म्हणजे आपला दिलेल्या प्रश्नाची म्हण योग्य कोणती असेल? लंकेत सोन्याच्या विटा म्हणजे ल-, त्या लंकेच्या ठिकाणी आहेत, आपल्या इकडे नाही येतात, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? लंकेत सोन्याच्या विटा ही म्हण आपल्या ह्या वाक्याला ठरेल. म्हणजे दुसऱ्याकडे असलेल्या एखाद्या गोष्टीचा आपल्याला काय उपयोग, काहीच उपयोग नसतो, हे आपल्याला, अ, सर्वप्रथम लक्षात असायला पाहिजे. असं आपल्या रेग्युलर जीवनामध्येही लोकांकडे असलेल्या वस्तूचा आपल्याला कधीही फायदा नसतो, म्हणजे आपल्याकडे स्वतःकडे ज्या वस्तू आहेत त्याच आपल्यासाठी योग्य असतात. त्याच्यामुळे आपण स-, परीक्षेचा अभ्यास करत असताना महनीविषयी बरेचसे क्वेश्चन येतात. आपण आजच्या नाशिक, अ, ग्राम पोलीस भरती या दोन हजार तेवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये मराठी विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर आपण क्वेश्चन चेंज करू, दुसरा क्वेश्चन घेऊया. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये काय दिलेले? सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हेची तुम्हा, मागणे हे आमचे तुझ्या पाया. म्हणजे या वाक्यामध्ये वाक्याचा प्रकार ओळख कोणता आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे वाक्याच्या प्रकारामध्ये स्वार्थी, विधानार्थी वाक्य, संके संकेतार्थ वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य ह्या प्रकारापैकी आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा, सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हेची आमचे तुझिया पाया. म्हणजे म्हणजे देवाला काय मागितलेले मागणं, सर्वांना सुखी ठेव देवराया. तर मग काय केलेली आहे ह्या स्वार्थ म्हणजे स्वतःचा स्वार्थ, स्वार्थी स्वतःच तर नाहीये, विधान विधा विधानार्थी पण नाहीये, संकेतार्थी तसंही नाहीये, तर काय आपला आज्ञार्थी म्हणजे देवाला एका व्यक्तीने देवाला आज्ञा केलेली आहे, सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हेची आमचे तुझ्या पाया. म्हणजे या वाक्यामध्ये वाक्याचा प्रकार कोणता होईल? आज्ञार्थी वाक्य. म्हणजे देवाला अशी आज्ञा केलेली आहे की सगळ्यांना सुखी ठेव देवराया. ह्या वाक्याचं उत्तर काय असेल आपलं, म्हणजे कोणता प्रकार आहे ह्या वाक्याचा? आज्ञार्थी हा प्रकार आहे. तर बघा आता ह्या तिसऱ्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे आपण स्कूल चला तर आपण आणखीन एक क्वेश्चन घेऊया. तिसऱ्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे? पिवळे तांबूस ऊन कवळे पसरे चौफेर, ओढा वाहून या वाटे ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. म्हणजे या या प्रश्नामध्ये आपल्याला अलंकार हा ओळखायला सांगितलेला आहे. म्हणजे सकाळ सकाळचे जे कवळे तांबूस ऊन पडलेले आहे, पिवळे सर कवळे कवळे सकाळी जे म्हणजे सकाळच्या वातावरणामध्ये जे पिवळे तांबूस ऊन पडलेले आहे ते कशा प्रकार चौफेर सर्व दिशेला समान पसरले, चौफेर पसरलेले आहे आणि ओढा वाहून या ने दूर, म्हणजे ते जे सोने आहे ओढा नेही सोने वाटे वाहून या दूर, म्हणजे ओढा ओढ्यावरचं जे पाणी असतं म्हणजे ते अलगद ऊन ओढ्यावर वाहून कशा पद्धतीने जात आहे हे आपल्याला ह्या वाक्यामधला अलंकार ओळखायला सांगितलेलं आहे. म्हणजे ओढा वाहून दूर नेत आहे म्हणजे ते सोन्यासारखं पडलेलं ऊन ओढा वाहून दूर नेत आहे. तर या वाक्यामध्ये कोणता उत्प्रेक्षा हा अलंकार होईल. म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दर्श दर्शवलेले आहे, म्हणजे तिथे कोणता अलंकार होईल? उत्प्रेक्षा हा अलंकार होईल. म्हणजे या वाक्याचं उत्तर काय असेल? उत्प्रेक्षा हा अलंकार होईल या वाक्य. चला तर आपल्याला चौथ्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे? ताई वाचन करत असते, काळ ओळखा. या प्रश्नाचा आपल्याला काळ ओळखायला सांगितले. म्हणजे काय सांगितलेलं आहे प्रश्नामध्ये? ताई वाचन करत असते, वर्तमान काळ. म्हणजे वर्तमान काळ जर आता करत आहे करत आहे जर करत आहे जर प्रत्यय लागला असता तर वर्तमान झाला असता. भूतकाळ म्हणजे करत होती, तर इथे तशा पद्धतीने नाहीये. ताई वाचन करत असते म्हणजे काय येईल आपलं ऑप्शन नंबर तीन, रीती वर्तमान काळ. म्हणजे ती क्रिया करत असते म्हणजे ती करतच होती, म्हणजे करणे चालूच होते तिचे, म्हणजे रीतसर वर्तमान काळ म्हणजे ती प्रक्रिया आणखीन म्हणजे बंदही झालेली नाहीये आणि म्हणजे बंदही झालेली नाही, म्हणजे चालू आहे तिची क्रिया, म्हणजे रीती वर्तमान काळ. म्हणजे ताई वाचन करत आहे या काळ ओळख कोणता काळ आहे? रीती वर्तमान काळ हे प्रश्नाचं आपलं उत्तर असेल. चला तर आपल्याला पाचव्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे? यथा अवकाश मी पोहोचेन या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समास ओळखायला सांगितलेला आहे. म्हणजे समासाविषयी जर तुम्हाला पूर्ण म्हणजे समासाचे किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत समासाचे. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. यावर जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही पूर्ण समासाविषयी व्हिडिओ पाहू शकता. त्याची व्याख्या पूर्णपणे डिटेलमध्ये घेतलेला व्हिडिओ आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर जाऊन समासाविषयी पूर्ण व्हिडिओ, समासाच्या व्याख्याविषयी, समासाचे प्रकार विषयी पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर बघा या काय दिलेलं आहे, यथा अवकाश मी पोहोचेल या वाक्यातील अधोरेखित अधोरेखित शब्दाचा समास ओळखायला सांगितलेला आहे आपल्याला. तर बघा यथा अवकाश मी पोहोचेल म्हणजे पहिल्या शब्दाला जास्त महत्त्व दिलेलं आहे, म्हणजे अव्ययीभाव, तर आपलं काय अव्ययी भव समास होईल या वाक्याचा. म्हणजे पहिल्या शब्दाला जास्त मोठं स्थान, म्हणजे पहिला शब्द हा मुख्य असतो. कोणत्या वाक्यामध्ये असतो, कोणत्या कोणत्या समासाची व्याख्या आहे ही? अव्ययीभाव समासाची व्याख्या आहे. आणि तत्पुरुषी समास म्हणजे दुसऱ्या शब्दाला दुसऱ्या शब्दाला जास्त महत्त्व दिलेले असते, म्हणजे दुसरा शब्द हा महत्त्वाचा असतो, तो तत्पुरुषी समास. बहुव्ययी समास म्हणजे कोणत्याही शब्दाला कोणत्याही शब्दाला अर्थ नसतो, म्हणजे कोणत्याही शब्दाला पूर्णपणे स्थान नसते, म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ हा वेगळा वेगळा असतो, त्यामधून एकच प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगळा वेगळा असतो, त्यामधून एकच एकच सिद्ध करायचं असतं, त्याला काय म्हणतात? बहुव्ययी समास. मग ह्या तिन्हीपैकी ह्या ऑप्शन कोणता आहे? अव्ययीभाव समास आहे. तर यथा अवकाश मी पोहोचेल या अधोरेखित अवकाशात अधोरेखित शब्दाचा समास कोणता आहे? अव्ययीभाव समास हा या वाक्याचा होतो.